हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवणार आहोत तोंडाला चव येईल अशी बटाटा वडा आणि दोन सिक्रेट चटण्या त्यासोबत खाल्ल्या जाणाऱ्या. तर इथे मी मिनी वडे बनवले होते. तर मुलांचं असं म्हणणं होतं की नाही मम्मी, वडापावच बनवायचा आणि वडापाव खाऊयात. तर म्हटलं ठीक आहे, पण मी इथे मिनी वडे बनवले. माझा असा विचार होता की वडे आणि चटणी असं खायचं. तर मुलं म्हटले की नाही, वडापाव. तर या पावामध्ये वडा थोडा लहान झाला, पण ठीक आहे, काही हरकत नाही. मस्त असा रविवारचा नाश्त्याला आम्ही हा वडापाव बनवला होता. अप्रतिम झालेला, बनवायला खूप साधा सोपा होता, पण एवढा टेस्टी झाला की मार्केटमधला सुद्धा तुम्हाला ह्याच्यापुढे फिका वाटेल. तर खूप छोटे छोटे टिप्स सांगणार आहे, ते तुम्ही फॉलो करा, म्हणजे तुमचासुद्धा वडापाव एवढा भन्नाट टेस्टी बनेल. तर मस्त असा आपण इथे वडापाव बनवला, त्यासोबत खाल्ल्या जाणाऱ्या दोन सिक्रेट चटण्यासुद्धा बनवणार आहोत. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपण वड्यामध्ये जो मसाला वापरला जातो हिरवा, तो बनवून घेणार आहोत. तर इथे मी 9 ते 10 हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा धने घेतलेत, मूठभर कोथिंबीर घेतली, 9-10 लसूण पाकळ्या आणि 2 ते 3 असे मिडियम आकाराचे अद्रकचे तुकडे बारीक करून घेतलेत. तर इथे हे जाडसर कुटून घेतले मी. तर हीच वडापावची जान आहे, म्हणजे याच मसाल्यामुळे वडापावला टेस्ट येते. तर मी थोडंसं मीठसुद्धा टाकलं होतं त्यामध्ये आणि मग ते कुटून घेतलं होतं. आता इथे बेसनचं कोटिंग करण्यासाठी आपण बेसन पीठ भिजवून घेऊयात. तर इथे मी एक मोठी वाटी बेसन पीठ घेतले, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि पाव चमचा हळद टाकूयात. आता याच्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी टाकून घेऊयात आणि हे पीठ भिजवून घेऊयात. तर एकदम पाणी टाकायचं नाही, नाहीतर त्याच्यामध्ये खूप गुठळ्या होतात. लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकूया आणि हे पीठ एकदम स्मूथ असं भिजवून घेऊयात. तर थोडं थोडं पाणी टाकून आपण हे चांगलं मिक्स करत राहायचे, म्हणजे चांगलं स्मूथ होईल. तर आपल्याला मिश्रण खूप पातळ नको आहे किंवा खूप घट्ट नको आहे, एकदम व्यवस्थित बेसनचं पीठ वड्यावरती कोटिंग होईल असं भिजवून घ्यायचे. तर मी आणखीन थोडंसं पाणी टाकलं, हे पहा तुम्हाला मी इथे चमच्याने दाखवते. एखादा चमचा घ्यायचा आणि त्याने पाहायचं, चमच्याला व्यवस्थित ते कोटिंग झालं तर समजायचं व्यवस्थित आपलं इथे हे मिश्रण तयार आहे. तर याची अशी थिकनेस ठेवायची. आता आपण बटाट्याची भाजी बनवून घेऊयात. तर सगळ्यात अगोदर एक पळी तेल टाकून घेतले, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे टाकायचे. मोहरी छान तडतडू द्यायची आणि नंतर जिरे टाकायचे. तर या छोटे छोटे टिप्स आहेत, यामुळेच खमंग असा वडा बनतो. तर जिरे चांगले फुलले की यामध्ये 6-7 कढीपत्त्याचे पाने हाताने तोडून टाकायचे आणि जो आपण मिरचीचं वाटण करून घेतले, मसाला बनवला आहे ना, तो टाकून घेऊया.
आणि आता हे चांगलं परतवून घ्यायचे. तर यामुळेच मस्त असा स्वाद येतो बटाट्याच्या भाजीला, म्हणजेच वडेसुद्धा खूप टेस्टी बनतात. तर आता हे परतवून घ्यायचे आपल्याला थोड्या वेळासाठी आणि असं जाडसर कुटायचे, एकदम फाईन पेस्ट करायचं नाही. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा बंद चालू बंद चालू करून हे जाडसर असं वाटून घेऊ शकतात. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. तर मी सांगितल्याप्रमाणे हे मिरची मीठ बारीक करून घेताना, कुटून घेताना त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं, म्हणून मी आता इथे थोडंसंच मीठ टाकून घेतले. आता याच्यामध्ये पाव चमचा हळद टाकून घेऊयात आणि हे परत एकदा परतवून घेऊयात. तर मस्त चटपटीत असा आपला इथे वडापावचा मसाला तयार झाला आहे. आता याच्यामध्ये आपण बटाटे टाकून घेऊयात. तर इथे मी 6 ते 7 मिडियम आकाराचे बटाटे शिजवून साल काढून घेतलेत. तर बटाटे शिजवून घेतले ना की थोड्या वेळ थंड होऊ द्यायचे, मग त्याचा साल काढायचं आणि मग हे हाताने थोडेसे असे बारीक करून घ्यायचे आणि मग या मसाल्यामध्ये टाकून घ्यायचे. बटाटे खूप गरम असतानाच जर याची भाजी बनवली ना तर खूप ओलसर बनते. तर ही सुद्धा खूप महत्त्वाची टिप्स आहे. त्यामुळे ही भाजी खूप ओलसर होईल आणि मग वडा असा व्यवस्थित गोल बनणार नाही. तर आता आपण बटाटे यामध्ये टाकून घेतलेत. तर परतून घेताना उलथन्याने थोडेसे हे मॅश करायचे. एखाद दोन असे छोटे छोटे तुकडे राहिले तरीसुद्धा चालेल. बटाटा वडामध्ये थोडे बटाट्याचे तुकडे राहिले तरीसुद्धा खायला छान लागतात, पण थोडेसे असे उलथन्याने मॅशसुद्धा करून घ्यायचे. तर मस्त अशी मिक्स करून घेतले हे बटाटा आपण या मसाल्यामध्ये. बटाटा व्यवस्थित मिक्स करून घेतला की लगेच गॅस बंद करायचा आणि याच्यावरती बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची. गॅस चालू ठेवला आणि भाजी आपण तशीच परतत राहिलो तर ती ओलसर होते, चिकट बनते आणि मग वडे व्यवस्थित बनवता येत नाही. त्यामुळे गॅससुद्धा लगेच बंद करायचा आणि भाजी प्लेटमध्ये काढून घ्यायची आणि थंड होण्यासाठी ठेवायची. तोपर्यंत आपण इथे तेल गरम करण्यासाठी ठेवून देऊयात. तर बटाट्याची भाजी थंड झाली आहे. आता आपण याचे छोटे छोटे वडे बनवून घेऊयात. तर इथे मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मिनी वडे बनवते. तुम्हाला हवं तर तुम्ही मोठेसुद्धा बनवू शकतात आणि मी इथे गोल बनवते आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि मिडियम आकाराचे इथे मी मिनी वडे बनवून घेते. तर तुम्ही पाहू शकतात अजिबात ही भाजी हाताला चिटकत नाही आहे आणि व्यवस्थित बटाट्याची भाजी परफेक्ट बनली ना तर वडेसुद्धा मस्त बनतात. तर असे आपण मिनी वडे इथे बनवून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चपटे वडेसुद्धा बनवून घेऊ शकतात. मिश्रण हातावर घेतलं की असा गोल वडाचा आकार दिला की थोडंसं त्याला प्रेस करायचं, म्हणजे ते चपटे व्यवस्थित बनले जातात. तर आपण इथे 4 वडे बनवून घेतलेत. आपलं बेसन पीठसुद्धा तयार आहे. आता याच्यामध्ये 2 चिमूट खाण्याचा सोडा टाकून घेऊया आणि हे मिक्स करून घेऊयात. तर जास्त सोडा टाकायचा नाही, अगदी 2 चिमूटभर टाकून घ्यायचा आणि लगेच हे मिक्स करायचं. आता आपण वडे तळून घेऊयात. तर आपले इथे वडे बनवून तयार आहेत, बेसन पीठसुद्धा तयार आहे. तर तेल चांगलं गरम झालेलं एक पाहूया.
तर तेलामध्ये थोडंसं बेसन टाकून पाहिलं तर लगेच ते वरती आलं, म्हणजे आपलं तेलसुद्धा चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण वडे तळून घेऊयात. तर एक वडा घ्यायचा आणि असं मिश्रणामध्ये कोटिंग करून घ्यायचा. तर सर्व बाजूने व्यवस्थित त्याला बेसन लावून घ्यायचं आणि अलगद हाताने उचलून लगेचच तेलामध्ये सोडून घ्यायचा. तर हे पहा, आपण इथे एक वडा सोडून घेतला आहे. आता दुसरासुद्धा वडा सेम अशाच पद्धतीने आपण सोडून घेऊयात. तर तेल चांगलं मिडियम गॅसवरती गरम करून घ्यायचं आणि मग हे वडे सोडून घ्यायचे. तर इथे मी 2 वडे टाकून घेतले तेलामध्ये. लगेच थोड्या वेळाने आपण हे वडे पलटी करून घेऊयात. तर वडे असेच खाली खूप वेळ ठेवले तर खालच्या साईडने ते तळाशी जाऊन बसले जातात. त्यामुळे थोडंसं कोटिंग झालं वड्यांना की पलटी करायची आणि आता आपण हे वडे तळून घेऊयात. तर जे बेसनचं मिश्रण हाताने आपलं पडलेलं असतं ते सुद्धा आपण काढून घ्यायचे. थोड्या वेळात ते लगेच तळून होतात. याची आपण सिक्रेट चटणी बनवणार आहोत. तर वडापावची चटणी जी असते ना लाल, ती याच बेसनचे जे पीठ भाजलेलं असतं ना त्याच्यापासूनच बनवतात. तर इथे आपला वडा तळून झाला आहे, आता आपण काढून घेऊयात. तर इथे आपण हे दोन्ही वडे तळून घेतलेत, आता काढून घेऊयात. वडे तळायला अजिबात वेळ लागत नाही, लगेचच हे वडे तळून होतात. तर हे पहा, आता दुसरेसुद्धा वडे आपण सेम असेच तळून घेऊयात. तर एक एक करून तळा किंवा तुम्ही दोन दोनसुद्धा तळू शकतात. तर तुम्हाला जर बेसनचं जास्त असं हाताने मिश्रण पडत असेल तर तुम्ही चमच्यानेसुद्धा काटा चमचने हे वडे तेलामध्ये टाकून घेऊ शकतात. किंवा हे पहा, अशा पद्धतीने वडा सोडायचा, म्हणजे जास्त बेसन त्यामध्ये पडलं जात नाही. हे पहा, वडा तेलामध्ये सोडला की लगेच हात बाजूला घ्यायचा, पण व्यवस्थित जपून वडे सोडा, हाताला भाजता कामा नये. तर इथे 2 वडे मी सोडून घेतले. तरीसुद्धा खूप छान ट्रिक आहे, म्हणजे यामुळे काय होतं की बेसन पीठ जास्त प्रमाणात तेलामध्ये पडत नाही. तर इथे 2 वडे आपण परत एकदा तेलामध्ये टाकून घेतलेत आणि आता हे सुद्धा तळून घेऊयात. तर मीडियम गॅसवरती आपण हे वडे तळून घेतलेले आहेत. तर झटपट आपले इथे वडे तळून झालेत. आता हे सुद्धा वडे आपण काढून घेऊयात. तर एकदम मस्त असा भन्नाट याला रंग आलाय आणि सुगंध तर अप्रतिम सुटलाय. जसं की आपण गाड्यावरती वडापाव आणतो ना, सेम तसा सुगंध येतोय. तर हे पहा, 4 इथे वडे तळून घेतलेत, बाकीचे सुद्धा सर्व वडे मी असेच बनवून घेतलेत. तर आपले इथे वडे तयार आहेत. आता याच्यासोबत खायला आपण 2 चटण्या बनवून घेणार आहोत. तर चला, पहिले आपण बनवतोय लाल सुकी चटणी.
तर जे बेसन एक्स्ट्रा राहिलेलं असतं ना वडे तळून झाल्याच्यानंतर, त्याचा ना भुगा हाताने असा तेलामध्ये सोडायचा किंवा चमच्याने सोडून घ्यायचा आणि हे तळून घ्यायचं. थंड झाले की ते क्रिस्पी बनतं. नंतर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये चुरा टाकून घ्यायचा आणि याच्यामध्ये 2 लसूण पाकळ्या, अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकायचं. मीठ टाकायचं नाही, आपण बेसनमध्ये मीठ टाकलेलं आहे. आता हे मिक्सरवरती बंद चालू बंद चालू करून ही चटणी बनवून घ्यायची. झटपट आपली सुकी लाल चटणी तयार आहे. आहे की नाही बनवायला सोपी? चला बनवूया आता दुसरी चटणी, ग्रीन चटणी. तर इथे मी एक मूठभर कोथिंबीर घेतली आहे स्वच्छ धुवून, 2 चमचे डाळ, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, अद्रकचा तुकडा आणि 2 लसूण पाकळ्या. यामध्ये थोडंसं पाणी टाकूया, चवीनुसार मीठ टाकूया आणि ही सुद्धा बारीक एकदम चटणी वाटून घेऊयात. तुम्हाला खूप वेळ जर ही चटणी ठेवायची असेल तर यामध्ये 2 बर्फाचे तुकडे टाका, म्हणजे चटणीचा हिरवा रंग तसाच राहतो. झटपट आपले इथे वडे तयार आहेत, 2 चटण्या तयार आहेत, त्यासोबत खायला मी मिरच्यासुद्धा तळलेल्या आहेत. तर कसा वाटला तुम्हाला हा झटपट होणारा वडापाव नक्की कमेंटमध्ये सांगा. फक्त वडे म्हणता म्हणता इथे मस्त रविवारचा वडापावचा बेत झाला. भन्नाट वडापाव बनला होता. नक्की असा करून पहा. ज्या छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहेत ना त्या तुम्ही लक्षात ठेवून केल्या तर मस्त असा वडापाव बनतो. तर कशी वाटली तुम्हाला ही वडापावची रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. तर सर्वांनाच खूप वडापाव हा आवडला. तर तुम्हालासुद्धा अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. त्यामुळे काय होईल, तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. सबस्क्राईब करणं आणि बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे. तर आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.